रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर लासलगावचे उपबाजार आवार निफाड, मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार लिमिटेड निफाड तसेच चांदवड येथील आजचे म्हणजे दिनांक 7 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 80 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 4300 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3600 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3300 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 3000 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर निफाड येथे 202 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4013 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा सरासरी 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 2953 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर विंचूरच्या खाजगी कांदा खरेदी केंद्रावर आज 312 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3725 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3930 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर विंचूरच्या खाजगी कांदा खरेदी केंद्रावर आज कांद्याचे भाव हे डाऊन दिसून आले. मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार लिमिटेड निफाड येथे आज 89 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4020 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4242 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3650 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 3792 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टा सरासरी 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात सरासरी 2450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 2783 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चोपडा सरासरी 2620 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चांदवड येथे सरासरी कांदे 3780 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4021 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 3503 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर चांदवड येथे 64 वाहनांची आवक आली होती. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.